जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण सभापतीपदी ज्योती बोरसे यांची निवड तर सभापती सोनी कदम यांची शिक्षण आरोग्य विभाग सभापती म्हणून निवड झाल्यानंतर आज त्यांचा पदभार संपन्न झाला. पदभार कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी आमदार जयकुमार रावल, माजी केंद्रीय मंत्री तथा खासदार डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे, भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र आंबटकर, जिल्हा ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, माजी महापौर प्रदीप करपे, उपाध्यक्ष देवेंद्र दादा पाटील, सभापती हर्षवर्धन दैते, सभापती कैलास पावरा, माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंदे, कामराज भाऊसाहेब निकम, नारायण भाऊसाहेब पाटील, माजी सभापती संजीवनीताई शिसोदे, माजी सभापती महावीर सिंह रावल आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या सभापती ज्योतिताई देवीदास बोरसे व सभापती सोनीताई युवराज कदम यांच्या पदग्रहण कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. अतिशय उत्साहात पार पडला.
जिल्हा परिषद परिषद धुळे हे मागील पाच वर्षापासून भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये काम करते. यामध्ये मोदी साहेबांनी दिलेल्या मंत्रप्रमाणे सबका साथ सबका विकास या भूमिकेने आम्ही पुढे चालतोय आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांना संधी कशी मिळू शकेल, खांदेपलट करत प्रत्येकाला न्याय कसा मिळू शकेल हा प्रयत्न आमच्याकडनं झाला.
काका काका हात येतोय, काका काका हात येतोय.
आणि भारतीय जनता पार्टी डिसिप्लिन पार्टी आहे. एकदा आपण निर्णय घेतला की सारे कार्यकर्ते त्या निर्णयाच्या मागे असतात. महिला राज आहे, अध्यक्ष सभापती मोठ्या प्रमाणात महिलांना देखील संधी काय न्याय आपण दिलेला आणि त्यांचा देखील तेवढा अधिकार देखील आहे. आज
एक पुढच्या रे यार.
महिला बालकल्याण त्याचबरोबर आरोग्य शिक्षण सभापती यांनी आपल्या साक्षीने पदभार स्वीकारले. मी जिल्हा परिषद अध्यक्ष, सभापती, सर्व सदस्य, जिल्ह्याचे भाजपचे अध्यक्ष, आमचे खासदार या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या सगळ्यांचं प्रयत्नामुळे जिल्ह्याचे सगळे नेते जे आहेत त्यांच्या आमच्यामध्ये जी एकजूट आहे, आपण पाहिलं की अनेक वर्ष अनेक लोक यायचे जायचे, पण तो जो त्यावेळचा राजकारणाचा कलगीतुरा व्हायचा तो आमच्या पक्षामध्ये कधी होत नाही, होणार बी नाही. आणि सारे नेते सारे कार्यकर्ते एक दिलाने एक विचाराने आम्ही काम करतो. हीच परिस्थिती पुढच्या काळामध्ये लोकसभा धुळ्यामध्ये सुद्धा लाखां अनेक लाखांच्या मतांनी आमचा खासदार तिथे निवडून येणार आहे आणि पूर्ण देशामध्ये अब की बार तीनशे सत्तर पार भाजपसाठी आणि चारशे पार एन डी एसाठी हे होणारच आहे, हे आपण सगळेजण बघा.